काय सांगाल, नाशिकमध्ये कोणाची हवा आहे, कोण आमदार हवाय तुम्हाला?
नाशिकमध्ये मध्यमध्ये तर आमदार वसंत गीतेच हवे, कारण त्यांचे विकास कामाचे जे आहे प्रकल्प ते महापौर असताना त्यांनी केलेले आहे. मागचे कुंभमेळा पण त्यांनी केलेला आहे. त्यांचे अनुभव जास्त असल्यामुळे या कुंभमेळा त्यांच्या नशिबी पण लागलेला आहे. त्यामुळे ते निवडून यावं, त्यांना प जनतेने साथ द्यावी अशी इच्छा आम्ही ठेवतो आणि त्यांनी भरघोस मताने निवडून यावं आणि ते कार्य ते करतीलच.
नाशिकमध्ये गुन्हेगारी वाढतीये, ते जर निवडून आले तर कमी करतील का?
गुन्हेगारी आता आता सत्ताच असल्यामुळे सत्ताधारी लोक तर गुन्हेगारी करणारच आणि त्या गुन्हेगारीला आळा घालणार ते फक्त वसंत गीते.
अजून काय अपेक्षा आहेत जर ते निवडून आले तर विकास कामांच्या?
विकास कामात वसंत गीते स्वतः म्हणजे महापौर महापौर बी झालेले आहे, आमदार बी झालेले आहे आणि त्यांनी खूप नगरसेवक पण निवडून दिलेले आहेत नाशिकला. सर्व काही विकास त्यांनी नाशिकला चांगलेच बऱ्याचपैकी केलेला आहे आणि बरंच वर्चस्व वसंत गीतेंचं नाशिकमध्ये आहेच, म्हणून त्यांना काही अडथळा येणार नाही.